सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उर्स-ए-आला हजरत यांचा एकशे सहावा कुल शरीफ फतेहा व छब्बीसवी साजरी. सावनेर तालुक्यातील खापा शहरातील प्रसिद्ध दर्गा सय्यद हजरत बाबा लष्कर शाह शहीद रहमतुल्ला अल्लेह यांची छब्बीसवी व उर्स ए आला हजरत यांचा एकशे सहावा कुल शरीफची फातेहा देऊन छब्बीसवी साजरी करण्यात आली. नमाजे जोहर नंतर दुपारी दोन वाजता दरगाहमध्ये चादर फूल चढविण्यात आले. त्यानंतर फतेहा देऊन देशासाठी सुखशांतीची प्रार्थना करण्यात आली. नातखा अबुजर कादरी व सय्यद शहबाज नागपूर यांनी दर्गामध्ये नात शरीफ साजरी केली सादर केली. भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. शेकडो श्रद्धाळूंनी महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमासाठी मकसूद शेख व शबीर बाबा शेख यांनी विशेष परिश्रम घेऊन आयोजन केले. सावनेर येथील साबीर शेख, शागीर नासिर शेख, इम्रान शेख, रामूभाई, साहिल शेख, असलम शेख, सोनू शेख, आसिफ शेख कुरेशी, फिरोज सौदागर, सादिक शेख, मोहम्मद अशफाक भाई मुंबई, कपिल डोंगरे नागपूर, साजिद शेख केळवद, इमदाद शेख उमरी, जांभळा पाणी, खापा येथील खेमराज बारापात्रे, डोमाजी रेवतकर, सादिक बाघाडे, युनुस कुरेशी, प्यारू शेख, रफिक छल्लू शेख, साजिद शेख, असलम शाह, परवेज शेख, सिराज शेख, शाहनवाज शेख, जिशान शेख, सोहेल शेख, रुमान शेख, कशिफ सुभेदार, अयान शेख, शाहरुख शेख यांनी आयोजनासाठी विशेष सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर.